गणेश भाऊ कवडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित झालेले जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा, स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी आणि विशेष करून उपस्थित झालेला सर्व मित्रपरिवार. खरं तर अश्वमेघच्या माध्यमातून या गणेश भाऊच्या कारकिर्दीला सुरुवात झाली आणि शरददादा कुठे? युथ काँग्रेसमध्ये आम्ही बरोबर होतो पहिलं आणि नंतर ठरवलं का त्याला म्हटलं का तू सेनेत जा आणि मी काँग्रेसमध्ये थांबतो. जिथं दिवस मावळेल तिथं मावळून देऊ दोघांसाठी. त्याच्यामुळं काळजी नाही, ज्या वेळेला सुरुवात करायची त्यावेळेला सुरुवात. खरं तर तुमचे आशीर्वाद नक्कीच आमच्या पाठीशी राहणार आहे. खरं तर गणेश भाऊला राजकारणात साथ द्यायचं काम आमचे जगन शेठ असतील, त्यांच्या मातुश्री असतील आणि परिवार असेल. आणि विशेष म्हणजे का आज राजकारणात साथ देत असलेल्या आमच्या वहिनी गणेश भाऊचं बरंचसं काम या ठिकाणी हलकं करतात आणि सर्व मित्रपरिवार खरं तर गणेश भाऊंच्या बरोबर आहे. भाऊ म्हणायचं एकच कारण आहे की म्हणजे गणेश भाऊ आमच्या सगळ्यांच्या भावासारखा आहे. एकाच नाण्याच्या दोन बाजू असलेला हा सर्व मित्रपरिवार आहे आणि गणेश भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं गणेश भाऊला या ठिकाणी वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चंदू शेठ जाधव आपण व्यासपीठावरती यायचे. या ठिकाणी कलाकारांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. आपल्या मधुर स्वरामध्ये या ठिकाणी भाऊंचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होणार आहे. विशाल साजन आपणाला विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचे. विशाल साजन आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. दरम्यानच्या काळात जुन्नर पंचायत समितीचे सदस्य कावा घागरे आपण उपस्थित झालात, आपल्या या ठिकाणी स्वागत.
ए अंकुश, याला घे ना साईडला मध्ये सेंटर.
Happy birthday to you. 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 Happy birthday to you.
DJ Arbaaz.